मौजे मारकडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सोमेश्वर मंदिरासमोर गायरान जमिनीमध्ये आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी जागा आणि निधी उपलब्ध करून देण्यात यावा. मातंग समाजाच्या अस्तित्वाचा आणि अस्मितेचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत आहे. मारकडवाडी गावामध्ये काही धनदांडग्या लोकांनी गायरान जमिनीमध्ये मनगटशाहीचा आणि दंडलशाहीचा जोरावर मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी अतिक्रमण केलंय. सोमेश्वर मंदिरासमोर गायरान मोकळी जागा असून मातंग समाजातील लोकांच्या घरांची दारकोंडी करत मनगटशाही आणि दंडलशाहीच्या जोरावर या ठिकाणी मैदानाच्या नावाखाली मोकळ्या जागेत शासन प्रशासनाची कोणतीही परवानगी न घेता समाजाला वेठीस धरून या ठिकाणी तार कंपाऊंड केलं जात आहे. कंपाऊंड करण्यासाठी समाजाचा आणि आमचा कोणताही विरोध नाही आणि नसणार, परंतु ग्राउंड हे ग्राउंडच्या पद्धतीनं असावं आणि रोडच्या बाजूची मोकळी जागा आहे ती आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे आणि साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी देण्यात यावी आणि त्याचे आदेश आपण संबंधित अधिकारी यांना देण्यात यावेत, अन्यथा येत्या काळामध्ये मारकडवाडी गावामध्ये दंगल घडल्याशिवाय राहणार नाही हे मात्र नक्की. या ठिकाणी काही अवचित प्रकार घडल्यास याला सर्वस्वी जबाबदार शासन प्रशासन आणि आपण राहाल. आपणास विनंती करत आहे तरी त्वरित मारकडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणच्या मातंग समाजाच्या आपण महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री या नात्यानं न्याय द्याल ही विनंती. अशा आशयाचं निवेदन मातंग समाजाचे धडाडीचे कार्यकर्ते सचिन रणदिवे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना दिले आहे. सदर निवेदनाच्या माहितीसाठी प्रति सामाजिक न्यायमंत्री महाराष्ट्र राज्य, जिल्हाधिकारी साहेब सोलापूर, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण सोलापूर, उपविभागीय पोलीस अधिकारी माळशिरस विभाग अकलूज, तहसीलदार साहेब तहसील कार्यालय माळशिरस, सहाय्यक पोलीस अधीक्षक नातेपुते पोलीस स्टेशन नातेपुते, गावकामगार तलाठी मारकडवाडी, ग्रामसेवक मारकडवाडी, ग्रामपंचायत सरपंच ग्रामपंचायत मारकडवाडी यांना दिला आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.